तर नमस्कार मित्र, कसे आहे तुम्ही? स्वागत आहे तुमच्या आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आता आलेलो आहे नंदीगडला. हे बघा, नंदीगडला आपली एंट्री झालेली आहे. हे बघा, गाड्या वगैरे निघत आहे. कसं आहे भाऊ, नंदीगडची एंट्री झाली आहे. आता आपण चलणार आहे नंदीगडची यात्रासाठी. आपण वर जाणार आहे नंदीगडची. हे बघा, तुम्हाला पहाड दाखवून देतो मी कुठे आहे तो. तुम्हाला वर थोडंसं जातो मी, दाखवतो. यावेळेस तुम्हाला पुरा क्लिअर क्लिअर सांगणार आहे मी कसा काय आहे तो आपला नंदीगडची यात्रा. बघा, इकडे आपली गाडी लागलेली आहे मागं. आणि कसं आहे तुम्हाला सांगतो, हे बघा, तो विकास उभे तिकडे गाडीवर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो आपली नंदीगडची यात्रा कुठे आहे आणि कुठून सुरुवात होणार आहे. बघा, हे मग पहाड दिसत आहे का तुम्हाला? ह्या पहाडचा हा टोक, हा टोक इथे आपल्याला जायचं आहे आता सध्या. तुम्हाला दिसत नाही असं, पण कसं आहे तुम्हाला थोड्या वेळात पुरी माहिती आणि पुरं व्ह्यू एकदम चांगल्या प्रकारे मी दाखवणार. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या. कसं आहे, एकही व्हिडिओ सुटलेला नाही पाहिजे, कारण आपण आलो आहे इतक्या दूर, आपले पैसे वसूल झाले पाहिजे. आणि तुम्हाला घरी बसल्या बसल्या पचमढीचे दर्शन करून देतो आणि नंदीगडचे पण दर्शन एकदम शेंड्यावर जाऊन करणार आहे. त्यासाठी एकदम मेन जागेवर जाऊन तिथं आपण त्याची शूटिंग करणार आहे, तिथं फोटो काढणार आहे. यावेळेस रिस्क घेऊ आणि पुरं दाखवणार. यावेळेस तुम्हाला फक्त चॅनल सबस्क्राईब आणि लाईक व्हिडिओ करून द्या, सगळं व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे.